भारतीयांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. भारताला अंदमानच्या समुद्रात दोन लाख कोटी लिटर कच्च्या तेलाचे भंडार सापडले आहे. याबाबतची माहिती पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग यांनी दिली. हरदीप सिंग पुरी म्हणाले की जर हा अंदाज बरोबर निघाला तर भारताचा जी डी पी पाच पट वाढू शकतो. सरकारी मालकीची कंपनी ओ एन जीनं आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये तब्बल पाचशे एक्केचाळीस विहिरी खोदल्या आणि मागील सदतीस वर्षातील ही सर्वाधिक मोठी संख्या आहे. आज देखील भारत स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी पंच्याऐंशी टक्के खनिज तेल आयात करतो, परंतु विहिरीतून उत्खनन सुरू झाल्यास भारताला डिझेल आणि पेट्रोलसाठी इतर देशांवर अवलंबून राहावे लागणार नाही. हा पेट्रोलियम साठा गायनामध्ये काही दिवसांपूर्वी सापडलेल्या कच्च्या तेलाच्या साठा इतका असू शकतो. जर हा अंदाज शोध आणि संशोधन बरोबर ठरलं तर भारताचा जी डी पी एकाच वेळी तीन पूर्णांक सात ट्रिलियन डॉलर्सवरून वीस ट्रिलियन डॉलर्सपर्यंत वाढू शकतो. जर अंदमानमध्ये कच्च्या तेलाचे साठे मिळाले तर भारतात तेल आयात मोठ्या प्रमाणात कमी करू शकतो. जर तसे झाले तर आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. भारत सध्या आपल्या ऊर्जेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कच्च्या तेलाच्या आयातीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. देशाच्या सर्वात जास्त खर्च हा तेलावर होतो. आकडेवारीनुसार देशातील पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त कच्चे तेल हे आंतरराष्ट्रीय पाठपुरवठ्याकडून मिळवले जाते. जागतिक स्तरावर अमेरिका आणि चीन नंतर भारत हा कच्च्या तेलाचा तिसरा सर्वात मोठा आयातदार देश आहे.